गेले चोवीस तासापासून रायगडमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील आबा सावित्री काळ नदी ओसंडून वाहत आहेत तर कुंडलिक नदी धोक्याची पातळी ओलंडून वाहत आहे त्यामुळे सव्वीस जुलै दोन हजार पाच नंतर शहरातील बाजारपेठेमध्ये पावसाचे पाणी भरले आहे स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले जात आहे या बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी पाहूया रायगड जिल्ह्यात सध्या पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळत आहे रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील जी कुंडलिका नदी आहे तिने इशारा पातळी ओलाडून धोक्याची पातळीसुद्धा गाठलेली आहे आपण मुख्य बाजारपेठेमध्ये आहोत बाजारपेठेमध्ये पाहू शकता की कुंडलिका नदी जी आहे तिने रूप धारण केलं आहे स्थानिक प्रशासन आहे त्यांच्याकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला आहे अत्यावश्यक गरज असेल तरच तुम्ही बाहेर येऊ शकता आणि आता येऊ नका असे वारंवार प्रशासनाकडून सातत्याने सांगण्यात येत आहे त्यामुळे येणाऱ्या काही तासामध्ये जर का पावसाची संततधार अशीच चालू राहिली तर येणाऱ्या काळामध्ये आणि येणाऱ्या पुढील काही तासांमध्ये निश्चितच ता तालुक्यातील पाण्याची जी पातळी आहे ती झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळेल सध्या ओटी चालू आहे त्याच्यामुळे पाणी थोडंसं ओसरायला सुरुवात झाली आहे मात्र दुपारी दोन ते अडीचच्या च्या दरम्यान मोठी भरती असल्याचे प्रशासनाकडे सांगण्यात येत आहे त्याच्यामुळे काही तास जर पाऊस जर थांबला नाही तर निश्चितच पाणी पातळीमध्ये कुंडलिकेच्या रायगडमध्ये अतिशय प्रचंड अतिवृष्टी झाली जवळजवळ बिरा परिसरामध्ये चारशे वीस एम एम मध्ये पाऊस झाला कोलाड आणि या परिसरात दोनशे त्र्याऐंशीच्या च्या पुढे पाऊस झाला तेवढाच पाऊस आमच्या रोहे शहरामध्ये सुद्धा पडला रात्रभर पाऊस चोवीस तास चालू आहे पण सुदैवानी आज आपण बघतोय टी व्हीवरती मीडियाच्या माध्यमातून का पाली असेल नागोटणा असेल महाड असेल ह्या सुद्धा एवढाच पाऊस पडलेला पा। असताना सुद्धा त्या ठिकाणी पुराचा धोका निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे पण सुदैवानी आमच्या रोहे शहरामध्ये जे साहेबांच्या दूरदृष्टीने नदी संवर्धनाचं काम झालं आणि अष्टमी आणि रोहा या दोन्ही बाजूला जी रिटर्निंग वॉल तयार झाली त्यामुळे पाणी शहरात जास्त नाही आता खाली सरकतंय आहे त्यामुळे पुराचा धोका शहराला त्या निमित्तानं गेली अनेक वर्ष आपण बघतोय की पाणी बऱ्याच ठिकाणी रायगडमध्ये येत असताना रोहायला मात्र पाणी फार कमी प्रमाणात आज सुद्धा आपण बघत असाल पाणी खूप अतिवृष्टी झाल्यामुळे थोडंसं पाणी आलेलं आहे पण अजूनपर्यंत फार पुछा, व्यापारी बांधवांचं आमच्या झालेलं नाही किंवा नागरिकांना पण नगरपालिकेच्या माध्यमातून सतत पोलिसांच्या माध्यमातून असेल सतर्क राहण्याचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे साधारण पहाटे ते साडेतीन वाजता आपल्याकडे भरतीची परिस्थिती होती त्यामुळे पहाटेपासून आम्ही या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेव थे। लक्ष ठेवून आहे त्यानंतर आता सध्या ओहोटीची परिस्थिती असताना सुद्धा आपण पाहू शकता की रोहा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे रोहा शहरामध्ये टँड पर्यंत पाणी आलेलं आहे आणि अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेले आहे आता पुन्हा अडीच वाजता भरतीची परिस्थिती आहे त्यामुळे पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल यांच्या मार्फत पूर्ण खबरदारी घेण्यात आलेली आहे अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी धोकादायक आहेत अशा ठिकाणी रस्ते ब्लॉक केलेले आहेत नागरिकांना

त्याचबरोबर इथून पुढे घाट माथ्यावरती कशा पद्धतीने पाऊस असेल त्याच्यावरती कुंडलिका नदीच्या पा, पात्राची पाण्याची पातळी अवलंबून आहे प्रशासन कुठल्याही गोष्टीसाठी पूर्णपणे तयार आहे आणि आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी तयार आहे ठिकाणी झाडे आपण त्यासाठी तहसील ऑफिसला आपला कंट्रोल रूम आहे कलेक्टर ऑफिसला कंट्रोल रूम आहे सर्वांचे नंबर मी आपल्याला शेअर करतो कुठेही नागरिक फसलेले असतील तर त्या नंबर वरती आपण संपर्क साधावा आणि प्रशासनाकडे मदत मागावी तात्काळ सर्वांना मदत पुरवण्यात येईल दोन हजार पाच नंतर जे आहे रोहा शहरामध्ये पाण्याची जी आहे बिकट परिस्थिती झाली आहे कुंडलिका कुंडलिका जी नदी आहे ती धोक्याची पातळी ओलांडलेली आहे तरी सर्व रोहावासीय आणि इतर आजूबाजू रोहा आपलं कुंडलिका नदीच्या बाजूला राहणारे जे आदिवासी पाडे असतील किंवा इतर जी गावं आहेत या लोकां या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना विनंती आहे की अनावश्यक जे आहे कुठल्याही प्रकारे आपण नदीच्या पात्राच्या जवळ जाऊ नये जेणेकरून ज़व कुठली जीवित जीवितहानी जी होणार नाही रात्रभरापासून जो आहे वरती खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे तसेच जे आहे की या ठिकाणी अनावश्यक कुठल्याही प्रकारे आपण विनाकारण घर गर, घराच्या बाहेर पडू नये